श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna twenty four या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज हा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते, पण हा ब्लॉग आहे गेल्या शुक्र म्हणजे त्याच्या अगोदरच्या शुक्रवारचा. त्यानंतर मी ब्लॉग थोडेफार बनवले आहेत, पण मी मला एडिट करायला वेळच नसल्यामुळे आज तुमच्याबरोबर शेअर करते. अशा प्रकारे दारामध्ये ना मी कमळ काढते. त्या कमळाच्या पुढे ना एका साईडला चक्र आणि एका साईडला शंख असं हाताने काढते. आणि हे साचे आहेत ना, खूप उपयोग होतो त्यांचा, कारण का आपल्याला मोठी रांगोळी ना छोट्या आकारामध्ये आपल्या दारापुढे देवघरापुढे काढता येते. त्यानंतर हळदी कुंकवाची म्हणजेच पिवळ्या आणि लाल रंगाची लक्ष्मीची पावलं अशा प्रकारे हाताने काढते. स्वास्तिक वगैरे हे मी आपलं जे साचे आहेत ना त्याच्यानेच काढते, कारण का त्याच्याने व्यवस्थित क येतं एकदम एकसारखंच सर्व आणि बारीक आपल्याला डिझाईन काढता येते. इथे छान मी रांगोळी शूट करत होती, पण मध्येच कॅमेरा मी बंद केला आणि त्यानंतर कॅमेरा ऑन करायचं लक्षात राहत नाही, असं बरंच वेळा माझ्याबरोबर होतं. आणि अशा प्रकारे कमळ काढलेले आणि अगोदरसुद्धा शेअर केले असतील, पुन्हा कधीतरी शेअर करेल. तर आज अशा प्रकारे उंबरठ्याची पूजा, रांगोळी ही दररोजची असते माझ्या. आणि त्यानंतर देवपूजा. तर गुरुवारी माझी पूजा छान झालेली आणि गुरुवारी संध्याकाळीच फुलं वाहिलेली, त्यामुळे मी शुक्रवारी फुलं व्हायला गेली नाही. तर फुलं अशा प्रकारे फक्त धूप दिवा अगरबत्ती केली आणि तुळशीची पूजा केली. आणि आपला जप असतो डेलीचा स्वामींचा तो, तर शियाल जर झोपलेला असेल तर जप मी जरूर करते. शियाल जागा असेल तर अजिबात करायला मिळत नाही. पहिले डेली माझं सकाळ संध्याकाळचं जप असायचं. इवन तुम्ही माझ्या अगोदरच्या चॅनेलवर Suvarna Mhatre vlogs and recipes ह्या चॅनेलवर तरी बघितलं ना तरी तुम्हाला बघायला मिळेल का मी प्रेग्नेंट होती तेव्हासुद्धा मी किती सेवा करायची, पण आता श्रियाल छोटा आहे त्यामुळे. त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये आज मी कांद्याची पाती, हे कांद्याची पातीची पूर्ण अशी गड्डीच्या गड्डी आम्ही आणलेली कल्याणवरनं, खूप मोठी गड्डी होती. त्यानंतर त्याला क्लीन केलं. आपण गड्डी आणतो ना पूर्ण, तेव्हा त्याला माती वगैरे लागलेली असते आणि ती पूर्ण क्लीन करून तिला मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, म्हणजे तिची वाळू गळून जावी. आणि नंतर विचार केला का एवढी भाजी करत नाही, कारण का अगोदरच दुसरी भाजी बनवलेली ते सांगते, आणि चपात्यासुद्धा करायच्या होत्या. तर आज सिंपल जेवण मी बनवलेलं. श्रियालसाठी डाळ भात मला बनवावाच लागतो, कारण का तो खातो आता डाळ भात. आणि ह्यांच्यासाठी शिमला मिरचीची भाजी, श्रावणीसाठी कांद्याची पातीची भाजी आणि चपात्या बनवलेल्या.
तर मी तर श्रियाल खिमटी खाऊन झोपलेला, त्यामुळे तो गाढ झोपलेला आणि मी एकटीच अगोदर जेवायला बसली. श्रावणीलासुद्धा काहीतरी होतं अभ्यासाचं करायचं आणि हे सुद्धा आले नव्हते. तर मग मी जेवून घेतलं अगोदर आणि श्रावणीचं ताट ठेवलेलं, तिचं झाल्यावर ती जेवून जेवली. त्यानंतर श्रियाल उठला, हे सुद्धा आलेले, हे सुद्धा जेवले आणि श्रियाला थोडा वेळ यांच्याकडे दिलं आणि मग मी इथे झाडं लावायला आली. तर आज फायनली मी झाडं लावायला घेतली. खूप दिवसांपासून कुंड्या आणून पडलेल्या आणि म्हणजे झाडं होती दुसऱ्या कुंड्यांमध्ये, पण मला आपण आणलेल्या त्या कुंड्यांमध्ये लावायचं होतं. इथे मी खूप अगोदर कुठेतरी बघितलेलं का वीट अशी फोडून ती अगोदर एक लेअर द्यायची कुंडीला खाली, त्याच्याने पाणी छान ड्रॉप होतो. तर मी विचार केला पहिले मी वीट फोडते आणि मला विटा आणून दिले. आजकाल मिळणं फार मुश्किल झालेलं आहे वीट, तर म्हणजे मातीची वीट. तर यांनी आणून दिले मला तुकडे, तर फोडून मी ते घातले त्या कुंडीमध्ये. आणि जो प्लांट मी तुम्हाला बोलली त्या प्लांटचं नाव आहे क्रोसुला जेट प्लांट. पुढे तुम्हाला बघायला मिळेल. ते आम्ही गुगलवर टाकलं का हा नक्की प्लांट कसला आहे, तेव्हा मला त्याच्याबद्दल खूप सारी माहिती मिळाली. शुभ प्लांट आहे आणि घरामध्ये लावलेलं चांगलं असतं. घरामध्ये आपल्या आग्नेय दिशेमध्ये लावलेलं खूप त्याचा फायदा होतो. एंट्री करताना आपल्या घरामध्ये, आता पूर्व दरवाजा असेल तर आग्नेय कोपऱ्यामध्ये लावायचा, असं भरपूर सारं सांगितलं. त्यामध्ये ना मला एक समजलं का कुठेही तुम्हाला झाडं लावण्यासाठी कोणी बंदी नाही करणार घरामध्ये. आता बघा स्नेक प्लांट आहे, तो घरामध्ये लावलेलं शुभ असतं, त्याला तो ऑक्सिजन देणारा झाड आहे. फक्त एक प्लांट लावून जमणार नाही, तर भरपूर सारे आपल्याला तीन चार पाण्यावर सुद्धा स्नेक प्लांट राहतो, तर ते आपल्याला घरामध्ये लावू शकतो आपण, त्याच्याने ऑक्सिजन मिळतं आणि सगळीच झाडं ऑक्सिजन देतात. त्यामध्ये सुद्धा घरामध्ये आपण जी इंडोर प्लांट असतात ना, ते ऑक्सिजन देणारे असतात भरपूर दिवसा आणि रात्री, म्हणून ते घरामध्ये लावले जातात. तर आता काय झाले, लोकं झाडं लावावी त्यासाठी मग ती शुभ आहेत, कुबेर प्लांट, लक्ष्मीकारक प्लांट किंवा काय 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 असं पुढे करून तर ते लावलं जावं ह्यासाठी सुद्धा हा असेल, तर मी तो विचार करते. पण ओके, पण झाड लावणं महत्त्वाचं आहे. तर हा प्लांट तुम्ही बघितला, मी त्या ब्लॉगमध्ये बोललीच का ते आमच्या मागे लागले का घेऊनच जा, आणि त्याची माहिती मी नंतर काढली तर खूप छान माहिती मिळाली मला, काही वाईट नाही मिळाली. पण हे सोडून द्या, आता ऑक्सिजन देणारी वड पिंपळ हे सुद्धा झाड आहेत, त्याच्यामधून आपल्याला भरपूर सारं ऑक्सिजन मिळतं. तर झाडं मी सांगते कोणी तुम्हाला आता लावायचे असेल लावा भरपूर, पण हे जे वड पिंपळ आहे ना ते भरपूर जास्त अंतरावर सुद्धा ऑक्सिजन देत असतं आपल्याला, तर ते सुद्धा कोणी तोडू नका. आता वटपौर्णिमा येतेच तर फांद्या तोडून प्लीज वटपौर्णिमा साजरी करू नका हे सांगेल. तर आणि हा आता बघा इथे मी लावून घेतले छान माती वगैरे भरून पाणी वगैरे घातलेलं. ही माती ना थोडी चिवट होती, यांनी मला भरपूर सारी आणून दिलेली, तर अगोदर ती मी भरून घेतली आणि मग पाणी घातलं, म्हणजे हाताला वगैरे जास्त ते भरताना प्रॉब्लेम नको येऊ दे. स्नेक प्लांट इथे मी लावलेला, त्यासाठी कुंडी छोटी पडत होती, तर नंतर मी लावणार आहे तो दुसऱ्या कुंडीमध्ये.
आणि बादली दाखवली, त्यामध्ये सुद्धा मला गोकर्णाची ज्या बिया आहेत त्या मी एका कुंडीमध्ये लावून घेतल्या. त्यानंतर मी मोठ्या बादलीत लावणार आहे जास्त फुलांसाठी. चला भूमी भूमी कोण चाललाय टकल्याला टोपी लावून, चला. तर त्यानंतर आम्ही आलो गार्डनला. संध्याकाळी भेटण्याचा प्लॅन होता, तर वाजलेले सात आणि आम्ही इथे गार्डनमध्येच होतो. बहिणी अगोदरच आलेल्या, त्या त्यांचं एक तास खेळून झालेलं मुलांचं त्यांच्या, आणि आम्ही थोडंसं लेट आलो, मला काम होतं त्यामुळे. आणि श्रियाल बघत होता आश्चर्याने सगळ्यांकडे, कारण का श्रियाल नेहमी एकटा पप्पाच्या बरोबर येत आणि आज सगळे सगळे स संबंधी नातेवाईक सगळे दिसतेत म्हणून तो आश्चर्य. आणि श्रियाल ना ह्या गार्डनमध्ये पाच महिन्याचा असल्यापासून येतो, त्यामुळे त्याला सगळ्याची सवय आहे. सगळं त्याला फार आवडतं, झोपाळ्यामध्ये वगैरे तो एकदम आवडीने खेळतो. आणि इथे बघू शकता माझ्या बहिणी होत्या, दोन्हीसुद्धा बहिणी होत्या. इथे मी विचार केला का अरे हां, आता मला एडिट करताना समजतं का मी स्वतःचा शूट काही घेतलेला नाही आहे, सगळ्यांचा घेतले पण. तर विचार करत होती आणि तेवढ्यातच मला माझी दुसरी क्लिप ही सापडली का, कारण का मी दोन मोबाईलमध्ये शूट करत असते, त्यामुळे मला ना कधी सगळं चेक करायला लागतं कुठे कुठे. तर आम्ही गार्डनमधनं पुढे आलो आणि इथे ब्रिज जो डोंबिवली आणि भिवंडीला जोडतो तो ब्रिज इथे त्याच्यावर आलेलो आणि तिथे आम्ही सगळेजण बसलेलो. पण काळोख झालेला, साधारण साडेसात सव्वा सात वाजून गेलेले, म्हणजे साडेसातच वाजलेले आणि खूप काळोख, त्यामुळे काही दिसत नव्हतं. तरी उन्हाळ्याचा दिवस होतं पण काही दिसत नव्हतं, त्यामुळे मग आम्ही विचार केला नेक्स्ट टाईम येऊ जेव्हा सहा वाजता वगैरे ऊन असेल, उजेड असेल. त्यानंतर दुपारचं जेवण होतं, पण श्रावणीला काहीतरी चटपटीत टिफिनला न्यायचं होतं आणि सकाळी सकाळी एवढं सगळं जमत नाही, त्यामुळे रात्रीला सुद्धा खाण्यासाठी आणि सकाळी टिफिनला सुद्धा नेण्यासाठी असे व्हेज stuffvegcutlet बनवते. तर बटाटे उकडून घेतलेले, साधारण अर्धा किलो, चार ते पाच गाजर होते आपले ऑरेंज कलरचे, पनीर किसलेलं, आमचूर पावडर आणि चाट मसाला, मीठ चवीपुरती. आणि इथे मी धने जिरे ना भाजून घेतलेले, कारण का माझ्याकडे धने जिरे पावडर नव्हती, तर दोन चमचे धने आणि एक चमचा जिरा असं वा घेतलेलं आहे भाजून. थंड झाल्यावर मी मिक्सरला ते घातलेलं आहे. त्यामध्ये इथे मी मिरच्या तिखटप्रमाणे, अद्रक लसूण आणि कोथिंबीर छान अशी भरपूरशी घेतली आणि ते बारीक पाणी न घालता आपल्याला त्याची पेस्ट करायची आहे. पाणी अजिबात नाही घालायचं आणि छान त्याला बारीक जितकं जमेल तितकं वाटून घ्यायचं. त्यानंतर कढई आपली गरम झालेली, त्यामध्ये मी घातलेलं आहे तेल, दोन चमचे तेल आणि दोन चमचे आपण केलेली जी पेस्ट आहे हिरवी ती घातलेली आहे. थोडीशी तेलावरती पेस्ट मी परतून घेतली आणि लगेच त्यामध्ये गाजर घातलेला आहे. हा गाजर थोडासा हार्ड असतो, त्यामुळे थोडंसं त्याला शिजू देणार आणि त्यासाठी त्याच्यावर थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि त्याला बारीक गॅसवर मी शिजायला ठेवणार छान मिक्स करून. तर गाजर शिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आता ह्याच्यावर झाकण देते आणि थोडा वेळ शिजत ठेवणार. आणि आता पुढची तयारी काय, तर इथे आपण जे वाटलेली पेस्ट आहे ना त्यामध्येच एक चमचा पेस्ट होती, त्यातच मी एक पावाचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते त्यातच मी बारीक असे वाटून घेणार. पाणी घालायचं नाही आहे, तर असेच आपल्याला वाटून घ्यायचं. तर असं हे पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. बटाटे सोलून मॅश केलेली आहे. त्यामध्ये जे आपण पाव वाटलेला आणि जे ग्रीन वाटण आहे अगोदर तयार केलेली पेस्ट ते घातले. त्यामध्येच थोडंसं चवीपुरतं मीठ बटाट्याला पाहिजे तेवढं आणि आमचूर पावडर, चाट मसाला. चाट मसाला तुम्ही पॅटीस बनवत असाल, कटलेट बनवत असाल, काहीही बनवत असाल त्यामध्ये वापरा. चटपटीत होण्यासाठी लिंबूऐवजी चाट मसाला वापरा, खूप टेस्टी होतात. आता छान ना मिक्स करून घेतलेले, एकजीव करून घेतलेला आहे. इथे आपल्याला बटाटा थोडासा पातळ वाटत असेल तर अजून एक पाव घालू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर आपला गाजरसुद्धा छान शिजलेला आहे, पाणी त्याच्यामधलं सुकलेलं आहे. त्याच्यावर मी आपलं पनीर किसून घेतलेलं ते घातलेलं आहे. एकदम लास्टला करायचं आहे हे सगळं. आणि चाट मसाला, आमचूर पावडर घातले, गॅस बंद केलेला आहे. आणि आता हे थंड करायला मी असंच ठेवून देणार. जोपर्यंत हे थंड होते तोपर्यंत आपण पुढची स्टेप करूया. म्हणजे आता आपण जे कटलेट बनवते ते अशा ह्या बॅटरमध्ये डीप करून मी फ्राय करणार आहे. त्यासाठी दोन चमचे मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाणी, अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टसुद्धा नाही करायचे आणि पातळसुद्धा नाही करायचे, नॉर्मलच आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे शेवया. शेवयांच्या जागेवर तुम्ही ब्रेड क्रम्स किंवा आपण घरीच पाव किंवा ब्रेड मिक्सरला वाटून ते यूज करू शकतो. पण माझ्याकडे शेवया होत्या म्हणून मी शेवया अशा बारीक चुरून घेतलेल्या आहेत. सगळं आपलं आता तयार झालेलं आहे. आपण गाजरचं जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते सुद्धा छान थंड झालेलं आहे. आणि आता आपण पॅटीस बनवायला सुरुवात करूया. इथे पॅटीस आपण शलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल थोडंसं गरम नव्हतं झालं त्यामुळे हातावर लावून घेतलं आणि त्याच्यावरच मी जे बटाट्याचं मिश्रण आहे ते थापून घेतलेलं आहे छान. आणि त्याच्यामध्ये आता मी गाजर आहे ते भरून घेते अशा प्रकारे. आणि आपल्याला ते बंद करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला वाटलं का बटाटा कमी पडतोय तर आपण तिथे जो बटाटा आहे तो बंद करण्यासाठी वापरू शकतो अशा प्रकारे. आणि कटलेटला कोणताही आकार नसतो, तुम्हाला आवडत्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही एकदा बनवून बघा, खूप सुंदर होतात. तर हे अशा प्रकारे कटलेट मी तयार करते. गाजरच्या ऐवजी तुम्ही बीन्स किंवा कोणत्याही तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही बारीक चिरून वापरू शकता. आणि गाजरचे मला स्पेशली आवडतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचे सुद्धा छान होतात. तर अशा प्रकारे आता एक कटलेट आहे तो मी तयार करून घेते आणि खूप सुंदर सोपी आणि माझी पद्धत आहे. मी अशा प्रकारे बनवते. मला म्हणजे वेगवेगळं काय काय आवडतं बनवायला. तर कशी वाटली ही पद्धत ते सांगा आणि कधीतरी बनवून बघा मुलांना टिफिनमध्ये. आणि एक सांगेल का अशा प्रकारे आपण ना काय पार्टी वगैरे असेल तर बनवून आपण ठेवू शकतो भरपूर सारे आणि पाहिजे तेव्हा आपण फ्रीजमध्ये राहतात एक दोन दिवस आपण बन पाहिजे तेव्हा आपण ते काढून अशा प्रकारे आपण हे घोळ तयार केले, त्यामध्ये घोळून छान जे चुरा केलेला आहे शेवयाचा त्यामध्ये लावून शॅलो फ्राय, डीप फ्राय तुम्हाला आवडत असेल ते करू शकता. इथे मी तेल छान गरम झालेलं तर गॅस थोडा कमी केला, पण मीडियम गॅसवर आपल्याला पूर्ण जे कटलेट आहेत ते फ्राय करून घ्यायचे. तर आता सगळे कटलेट जेवढे पॅनमध्ये राहतील तेवढे घालून घेतलेले आहेत आणि एका साईडनी छान गोल्डन ब्राऊन झालं का मग पलटी करायचं आहे. सतत पलटी करत राहायचं नाही, ते तुटू शकतात, नाजूक हँडल करायला लागतं त्याला. तर अशा प्रकारे आता पूर्ण कटलेट आहेत ते व्यवस्थित दोन चमच्याने मी दोन्ही साईडला अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेते. हे कटलेट आपण पावासोबत, ब्रेडसोबत, सॉस, मेयोनीज आपल्याला आवडतील तसे खाऊ शकतो. थोडेसे जे कटलेट होते ते मी रेडी करून फ्रीजमध्ये ठेवून दिलेले श्रावणीला टिफिनला द्यायला. बाकीचे अशा प्रकारे फ्राय करून घेतले. आणि इथे आजच्या ब्लॉगमध्ये मी कोणत्या नाहीच आहे, तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. अशा प्रकारे सर्व केलेले आणि खूप टेस्टी झाले, जरूर जरूर ट्राय करा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते अशा छानशा नवीन ब्लॉगमध्ये, रेसिपी ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.